नमस्कार बालमित्रांनो, आज आपण सूर्यमालेचा अभ्यास करणार आहोत. आपण सूर्यमाला ही फक्त पुस्तकात पाहिली आहे. आज आपण दीक्षा पोर्टलच्या मदतीने सूर्यमाला कशी असते हे प्रत्यक्षात पाहूया. ही पहा, समोर दिसत आहे आपली सूर्यमाला. सूर्यमालेच्या मध्यभागी सूर्य दिसत आहे व कडेने हिरव्या रंगाचे गोल दिसत आहेत. हे गोल म्हणजे आपले ग्रह. डाव्या बाजूला आपल्याला ग्रहांचे चित्र व नावे दिसत आहेत. आपण जर योग्य ठिकाणी योग्य ग्रह ठेवला तर तो ग्रह सूर्याभोवती फिरणार आहे व त्याची माहिती दिसणार आहे. चला तर शिकूया सूर्यमाला एका मजेशीर पद्धतीने. सुरुवातीचा ग्रह आहे बुध. यालाच आपण मर्क्युरी असे म्हणतो. बघा, मर्क्युरी हा सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह आहे. याला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी अठ्ठ्याऐंशी दिवस लागतात. नंतर आहे शुक्र. शुक्रलाच आपण व्हीनस असे म्हणतो. याला पृथ्वीचा जुळा भाऊच म्हणूयात, कारण याचा साईज आणि शेप पृथ्वीसारखाच असतो. त्यानंतर आहे आपली पृथ्वी म्हणजेच अर्थ. या ग्रहावर पाणी, हवा, वातावरण असल्याने येथे सजीव सृष्टी अस्तित्वात आहे. नंतर आहे तो मार्स. मार्स म्हणजेच मंगळ. यालाच आपण लाल ग्रह असेही म्हणतो. याला दोन चंद्र आहेत. त्यानंतर आहे ज्युपिटर. ज्युपिटर म्हणजेच गुरु, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आणि याला पंच्याण्णव चंद्र आहेत. नंतर येत आहे शनी. शनी म्हणजे सॅटर्न. शनी ग्रहाभोवती कडा असते व त्याला त्रेपन्न चंद्र आहेत. यानंतर आहे तो युरेनस, सूर्यमालेतील सातवा ग्रह. याला सत्तावीस चंद्र आहेत. आणि सर्वात शेवटी पाहूयात तो नेपच्यून. याला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करायला एकूण एकशे चौसष्ट वर्ष लागतात. नेपच्यूनलाच नेपच्यूनला तेरा चंद्र आहेत. तर मित्रांनो, कशी वाटली आपली सूर्यमाला? छान आहे की नाही?